तर नमस्कार मित्रांनो, <clears throat> आता माझी तब्येत एकदम ठणठणीत आहे. मी लखन चव्हाण अं, अभिनेता. आणि काल अं, पासून मला भरपूर फोन आले काळजीपोटी, सर तुमची तब्येत ओके आहे का, ओके आहे का? सगळ्यांना परेशान झाली होती, कचाकच मला फोन येत होते. त्याबद्दल सगळ्यांचे thank you. आणि मला आता मी एकदम ठणठणीत आहे, काळजी करू नका कोणी.
आणि मित्रांनो, ह्यांना कालपासून फक्त आणि फक्त आले चार फोन. त्यातले तीन फोन होते उधारीवाल्याचे. बाबा तू बरा आहेस का, माझे पैसे कधी देतो तू, ऑपरेशनच्या अगोदर तरी मला पैसे वापस करायचेच ना. आता तिथं एक डोळा घेऊन बसलात, माझे पैसे कधी देणार आहेत. त्यातला एक होता कसा आहेस, त्याचा बी होता काळजीपोटी, कारण त्याचे वीस हजार रुपये यांच्याकडे येतं की बाबा तू कधी देणार आहेस म्हणून, कधी तू घरी येणार आहेस. त्याचा होता एक होता किराणा दुकानावाल्याच्या उधारीचा. तो बिचारा म्हणत होता अरे भाऊ ते पैसा तरी देऊन जायचा ना, तिकडं जाऊन ॲडमिट झाला, मला दुसरा माल भरायचा आहे. तर अशा प्रकारे त्यांना दोन ते चार कॉल आलेले ते ते सगळे ज्याच्याकडे पैसे तर त्यांचे आलेले.
भाषण
तर हे माणूस आता तोंड झाकून बसले, पण हीच रियालिटी आणि हीच असली येते.
अभिनेता आहे मी.
अभिनेता कशाचा चड्डी घालून बसतो का अभिनेता घरामध्ये एक डोळा घेऊन? आ म्हणे स्वतःला अभिनेता आहे आणि सगळे विचारित होते कसा आहेस आणि काय फिकू चंद येत हो तुम्ही. आ तुम्हाला काळं कुत्रं विचारेना ना तुम्हाला कुणाचा फोन यायना कसा आहेस म्हणून. आ ते दोन चार आले तर टोकुच्याचे फोन दे, त्यांचं बी काय आहे त्यांच्याकडे तुमचे पैसेच म्हणून ते बिचारे विचारते ते की बाबा पैसे देण्यासाठी सक्षम आहेस का तू, कधी बारा होऊन घरी येणार आहेस म्हणजे तुझ्या दारात येऊन बसायला. या अनुषंगाने ते दोन चार फोन बी आले होते. आलं का लक्षात? आणि लागले फेकायला, कॅमेरा करायचा चालून, मी अभिनेता आणि मी दिग्दर्शक आहे आणि मी कोणतरी सिनेमॅटिक आहे. आ काय धंदे. आ चड्डी आहे का घालायला, फटकी चड्डी म्हणून गोदड घेऊन बसलात त्याच्यावर, आणि वरून मी अभिनेता आहे. एक डोळ्याचं झालंय ऑपरेशन, दोन्ही डोळ्याचं ऑपरेशन झालं, एक डोळा घेऊन मधून एक डोळा उ- झाकलेला आणि बाहेरून एक डोळा उघडा आणि घातलाय चष्मा, आणि मी अभिनेता आहे आणि मला फोन यायला लागले ते, आणि मी कसा आहे. आ जरा वाटू दे जीवाला, उगं दुकान दुखायला लागले म्हणून माणूस काय म्हणी नाही तर कितीक बी फेकाव का हो. ऐ ऐ बुंगारी, आ तोंड तरी दाखवा की हो अभिनेता. हे बघा, हे अभिनेता आहे जणू, हे होता अभिनेता. हे एकदा बघा, हे अभिनेता. अभिनेताचा जर मी तुम्हाला डोळा दाखवला का मग तुम्हाला कळेल ह्यो अभिनेता काय आहे. तर बघा ह्या अभिनेत्याचा डोळा. हम्म.
ठणठणीत आहे मी, काळजी करायची गरज नाही.
हम्म, ठणठणीत आहे, दिवसभर उलट्या करते ते आणि मी ठणठणीत आहे. हॉस्पिटलमध्ये उलट्या करून करून वाटाने इथून तिथून उलट्या करून करून आत्ताशी कुठं शांत बसले ते, आम्ही ठणठणीत आहे. काय पटत आहे राव जीवाला आणि काय शोभत आहे तुम्हाला. आता आणखीन चार पाच जणांचे फोन येते डबल पैशासाठी. आता ठणठणीत आहेस तर काढ पैसे, कुठून द्यायचे ते? ना
नाही नाही, थोडी तब्येत नाजूकच आहे माझी, मी सांगेन नंतर सगळं.
हो ठणठणीत नाहीत ना मग ठणठणीत, हं, नाही तर यायला सुरू होते लगेच, ते येऊन बसते ना बाहेर.
हम्म.